Okay, yes, hello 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 everyone, step up अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. येस, फायनली चला येत आहे सगळे. एक दोन मिनटं वाट बघू, जॉईन होणाऱ्या लोकांसाठी एक दोन मिनटं वाट बघू. Okay okay okay. राज्यसेवा मुख्य परीक्षा. Yes, good evening Snehal ma'am. Hello hello everyone. आवाज येत असेल तर कन्फर्म करा प्लीज. जेवढे लोक जॉईन झालेले आहेत, जॉईन झालेल्या लोकांनी कन्फर्म करा. येस, पूजा मॅम आलेला आहे, thank you. Hello hello ma'am, how are you? राज्यसेवा मुख्य परीक्षा संपली आणि त्यानंतर मला वाटलं की थोडंसं 5 मिनटं तुमच्याशी बोलावं आणि मग याच्यापेक्षा सुंदर अभंग तुकारामांचा सापडलेला नाही आणि तो इतका सुंदर आहे, त्याच्यावर आपण बोलू <clears throat> पुढच्या काही वेळामध्ये. तुकाराम महाराजांच्या अनुषंगाने याच्या अगोदर म्हणजे अभंग किंवा या अनुषंगाने थोडंसं वाचन किंवा त्या अनुषंगाने प्रयत्न चालू आहेत, तर त्यामुळे हा एक सुंदर कडवं सापडलं. Yes, hello hello hello. Yes yes, group B बद्दल पण बोलणार आहोत, बोलणार आहे, ग्रुप बी बद्दल पण बोलणार आहे. चला, thank you. जेवढे लोक जॉईन झाले त्यांनी पटकन दनादन काय करायचं आहे, अटेंडन्स लावायची आहे, लाईक बटन दाबायचं आहे. आपला मिनिमम कोरम कंप्लीट झालेला आहे. आवाज येतोय, स्क्रीन ब्लॅकआउट झालेली आहे, बरं चेक करायला लावतोय. कल्याणी मॅम thank you सांगितल्याबद्दल. Hello everyone. Yes yes yes, all good, ठीक आहे, thank you. Kalyani ma'am आता दिसतंय सांगा व्यवस्थित, दिसतंय का सगळं व्यवस्थित? स्क्रीन ब्लॅकआउट होती ती निघून गेली आहे. सेशनला सुरुवात करतोय आपण. ओके, आन्सर की बद्दल बोलूयात. अचल, आन्सर की बद्दल पण बोलूयात. Sarvodaya hello, Jeevan, Sanjay, Pramod, thank you thank you सर्व लोक जॉईन झाल्याबद्दल. Yes yes yes, thank you. चला सेशनला सुरुवात करूयात. एक आत्ताच्या या सेशनमध्ये आपण जेव्हा या फेजमध्ये आहोत अभ्यासाच्या, राज्यसेवा मुख्य परीक्षा दिल्यानंतर आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि यामध्ये जेवढे काही प्रसंग किंवा जेवढे काही गोष्टी चांगल्या वाईट आपल्याबरोबर झाल्या त्या सर्व गोष्टींसाठी आपण एकदा देवाला thank you बोलणार आहोत. यस, स्क्रीन दिसत आहे. Thank you, thank you. Yes yes yes, thank you everyone. चला, आता मी ग्रुप बी बद्दल बोलणार आहे. Avinash thank you, Suhas thank you, Suhas join झाल्याबद्दल. ओके, चला सुरुवात करतोय सेशनला. मी जरा वेळ मोबाईल बाजूला ठेवतो. Good evening everyone. Yes, Janhvi ma'am आलेले आहेत, ट्रॅव्हल करता करता मॅम जॉईन झालात, thank you. Yes, चला सध्या 2 मिनटं मी फक्त पुढचा काही वेळ ज्या गोष्टी मला मांडायच्या आहेत त्यासाठी मोबाईल दूर ठेवलेला आहे, त्यामुळे तुमचे काही डाऊट असेल तर आपण त्याला थोड्या वेळाने बोलू. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की हा जो राज्यसेवा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता त्याला काल राज्यसेवेची मुख्य परीक्षेची 2024ची जी शेवटची मुख्य परीक्षा आली आणि त्यानंतर एक थोडासा काय झाला, आपण आता एक नवीन गोष्टीला प्रारंभ झाला जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला. आता म्हणजे ऑलरेडी बॅचेस सुरू झालेले आहेत, मुलं जॉईन झाले आहेत, त्याला काही वाद नाही, पण ऑफिशियली ही संपली. ते संपणं आणि काल मी काहीतरी एक्सप्रेस होणं असं अपेक्षित होतं, परंतु काल थोडं शेड्यूल बिझी होतं, त्यामुळे मलाही माहिती होतं की काल तुम्ही मेन्स देऊन दमलेले असणार आहे, त्यामुळे आज थोडंसं निवांत जरा बोलू तुमच्याशी, त्यामुळे हा व्हिडिओ किंवा आत्ता ऑनलाईन येण्याचं प्रयोजन. ठीक आहे, तर सर्वात पहिला मुद्दा की आत्ता आपण ज्या फेजमध्ये आहोत तर त्या फेजमध्ये साधारणपणे सगळ्यात पहिला मुद्दा माझ्याकडून म्हणजे स्टेपअप टीमकडून तुम्हाला सर्वांना खूप सारं thank you. Step up टीमनी किंवा पूर्ण जेवढी काही आमची टीम आहे त्याच्यामध्ये मग प्रेमराज सर आहेत, नामदेव सर आहेत, दांगटे सर आहेत, दिलीप मुसळे सर आहेत, त्याच्यानंतर बाकी आपल्या या मेन्सच्या फास्ट ट्रॅक बॅचला आपल्याला जॉईन झालेले देसले सर होते, सर्व ही टीम आणि आम्ही खूप चांगल्या पद्धतीने एफर्ट्स घेतले. आदित्य गरकल सर आपल्याला सायन्स अँड टेकला जॉईन झाले होते शेवटी. तर हीच पूर्ण टीम आणि त्याच्या पाठीमागं बॅकएंडला काम करणारे सगळे माझे DTP staff, मग ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये पेपर, मेन्सचे पेपर असणं ते हेक्टिक असतं, 150 क्वेश्चन, इंग्लिश ट्रान्सलेशन आणि त्या सगळ्या गोष्टी, किंवा माझे सगळे कॉर्डिनेटर ज्यांनी या सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट केल्या त्या सर्वांना खूप सारं आभार, सगळ्यांना thank you. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आम्ही मेन्सच्या बॅचला जे राज्यसेवा मुख्य परीक्षेला ज्या पद्धतीने गोष्टी आखल्या होत्या त्या 100% डिलिव्हर करू शकलो, याच्यात सगळ्यात जास्त आनंद आहे. त्याच्यामध्ये प्रॅक्टिस हा सगळ्यात मोठा विषय होता की जिथे वारंवार वारंवार टेस्ट कंडक्ट करण्यात आल्या. आणि काल ज्या लोकांना मेन्सच्या फास्ट ट्रॅक बॅचच्या मुलांना पर्टिक्युलरली मी आग्रह करेल, जर तुम्ही ही लेक्चर बघत असाल किंवा नंतर बघाल त्यावेळी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा की how was the journey, जेणेकरून जस्ट तुम्हाला अंदाज असावा की तुमच्या त्या कमेंटमुळे जे नवीन लोक जॉईन होणार आहेत डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी, तर त्यांना अंदाज येईल की इथे आश्वासक टीम आहे आणि त्या टीमबद्दल मी पुढे काही वेळाने बोलणार आहे. तर आता सर्वात पहिल्यांदा मुद्दा की आता माझी मानसिकता सर कशी असायला पाहिजे. तर माझी मानसिकता आता कालपासून पेपर दिल्यानंतर अचानक काय होतं की जसं आपण असं बघूयात की विमानातून हवेत पडलो, म्हणजे उडी मारली होती, विदाऊट पॅराशूटची उडी होती आणि इतक्या वेगाने इतक्या वेगाने आलो जमिनीवर आणि खाली छानपैकी पॅराशूट ओपन केलं आणि आता लँड झालो. आता लँड झाल्यानंतर जेवढ्या वेगाने धावायची सवय झाली होती तेवढ्या वेगाने धावायची सवय आता नाही आहे. आता पूर्ण पुढे ब्लँक आहे, कारण की जेवढ्या वेगाने आयुष्य चाललं होतं मागचे 5-6 महिने राज्यसेवा पूर्व परीक्षा झाल्यापासून, तेवढ्या वेगाच्या पलीकडे आता मला शांत राहायचं आहे आणि हे माझ्यासाठी फार जास्त सरप्राईज आहे, राईट. किंवा वेळ जात नाही, काय करायचं, ब्लँक झालेलो आहोत, राईट. सगळे जे लोक ब्लँक झालेले आहेत ना, त्या सर्वांना पहिला मुद्दा आहे की आपलं जे काही आपण एफर्ट्स घेतले आणि ज्यातून आपण जे काही जगलो, जे काही मिळवलं या ऑब्जेक्टिव्ह एक्झाममध्ये, काही लोकांना राज्यसेवेतून नाही मिळाली तर त्यांना दुसरी कोणतीतरी पोस्ट मिळाली असेल, त्या सर्वांनी या पॅटर्नला किंवा या एक्झामला आपण काय बोलायचं आहे, thank you बोलायचं आहे. आता जे 24ची मेन्स दिलेल्या लोकांच्या पर्टिक्युलरली मानसिकतेबद्दल मी पुढच्या काही वेळात बोलतोय. 24ची मानसिकता दिलेले लोक उद्यापासून लगेचच कंबाईनच्या अभ्यासाला लागतील, होतील, काही लोकांना मॅनेज होईल, काही लोकांना नाही होणार आहे. तर मी सगळ्यांना कॉमन सांगतो की ॲटलीस्ट 2 दिवस ब्रेक घ्या अभ्यासातून. आणि काही लोक एका दिवसात फ्रेश झाले असतील, आजच्या दिवसाचा ब्रेक सांगितला होता मी बऱ्याच लोकांना, तर त्यांनी उद्यापासून चालू केलं तरी हरकत नाही. परंतु ज्यांना वाटतं की नाही अजून स्ट्रेस आहे किंवा अजून असं वाटतंय की बाबा कुठेतरी इन्व्हेस्ट व्हावं वेगळ्या गोष्टीमध्ये अभ्यासापेक्षा, तर मग अवांतर गोष्टी वाचा, वेब सिरीज बघा, चांगल्या गोष्टी बघा, राईट ना. म्हणजे आपल्याला काय लक्षात ठेवायचं की आपलं विचार, आपली कृती चांगल्या गोष्टीसाठी इन्व्हेस्ट झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण इन्व्हेस्टमेंट किंवा आपण लक्षपूर्वक वागायचं आहे, जे काही आपण बघणार आहोत, बोलणार आहोत, वागणार आहोत, करणार आहोत, राईट. ठीक आहे. सो जे काही चांगलं करू त्याला आपल्याला चांगल्याच गोष्टी मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ गेम किंवा या रँडम कोणतरी नॉनसेन्स वेब सिरीज बघण्यापेक्षा कामाच्या गोष्टी बघा, ज्या खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत वेब सिरीजवर. मी जनरली जे लोक भेटलेत मला, मी त्यांना थोडं सांगतोय की महामहिम वेब सिरीज आहे ती बघा, प्रधानमंत्री वेब सिरीज आहे आपली याच्यावर यूट्यूब चॅनलवर ती बघा, मेकिंग ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे ते बघा परत, राईट. जस्ट फक्त की बाबा अजून वेगळ्या अँगलने एक्सप्लोर होण्यासाठी, राईट ना. तर तो मुद्दा कायम तुमच्याकडे असेल. राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या अनुषंगाने नंतर जे लोक माझ्याबरोबर जॉईन झाले होते, खूप सारे मुलं, त्यात सारथी बार्टी टाटीचे पण अनेक विद्यार्थी होते, तर या सर्वांनी ज्या पद्धतीने एफर्ट्स घेतले, तुम्ही विश्वास ठेवा की तुम्ही छान एफर्ट्स घेतलेले आहेत. आता जे लोक कंबाईनच्या मुख्यला असतील त्या कंबाईनच्या मुख्य परीक्षेसाठी कंबाईनच्या मुख्य परीक्षेसाठी तयारी करायची आहे. तर तुम्हाला तयारी ही पुन्हा एकदा तुमचा मराठी इंग्रजी यावेळी खूप सोपा आलेला आहे, राईट ना. मराठी इंग्रजी खूप सोपा आला आहे आणि हे मराठी इंग्लिश जो विषय सोपा आल्यामुळे कॉन्फिडन्स असा एकदम वाऱ्यावर किंवा एकदम हायला जाऊ नका. तर पुन्हा एकदा आपल्याला पुढचे काही दिवस छानपैकी रिव्हिजन करायचे आहे, जेणेकरून 85 80 प्लस आपल्याला पोचायचं. आपण कालपर्यंत 80चं टार्गेट ठेवलं होतं राज्यसेवेसाठी, कंबाईनसाठी 85चं ठेवायचं. आणि त्यानंतर जे GSचे विषय आहेत त्याच्यामध्ये RTS नवीन आहे, RTI तुम्हाला माहिती आहे, रिमोट सेन्सिंग तुम्ही ऑलरेडी अभ्यास केलेला आहे, त्यामुळे रिमोट सेन्सिंगचा मुद्दा पुन्हा एकदा तुमच्यासाठी वेगळा काही नाही आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजी तुम्ही जास्त अभ्यास केलेला आहे, या सगळ्या अँगलने विचार केला तर नवीन काही करायचं नाही. RTSचा एक क्वेश्चन असतो, माझा यूट्यूबवर व्हिडिओ आहे, बघून घ्यायचा, नोट्स काढून ठेवायचा, संपला कार्यक्रम, राईट, ठीक आहे. तर त्या अनुषंगाने कृपया आपण करणं वागणं अपेक्षित आहे, राईट, ठीक आहे. फक्त कंबाईनच्या लोकांसाठी पुढे त्याच्याविषयी मी बोलेल. हा जो मुद्दा म्हटला मी तुकाराम महाराजांचा, संत तुकाराम महाराजांनी जो म्हटला होता याच्यासाठी केला होता अट्टा, असं शेवटचा दिवस गोड झाला. कशामुळे शेवटचा दिवस गोड झाला? तर मला असं वाटतं की HRD पेक्षा यावेळी सगळ्यात जास्त कौतुक लोक GS4चं करतात की GS4ने जेवढे मागच्या 4-5 वर्ष त्रास दिला होता त्याच्यातला कोणताही त्रास GS4ला यावेळी झाला नाही, त्यामुळे शेवटचा GS4 गोड झाला, राईट ना. याच्यासाठी केला होता हट्ट असं शेवटचा दिवस गोड व्हावा, तर आम्ही शेवटचा दिवस गोड केलेला आहे. याचा अर्थ फक्त GS4साठी नाही, पण जेवढा अभ्यास केला, जेवढे एफर्ट्स घेतले आणि त्या एफर्ट्सवर मला वाटतं की मी प्रामाणिक राहिलो आणि मी एक्झाम दिली, तर आता तुम्ही एफर्ट चांगले घेतले होते, आता देवावर सोडून द्यायचं, जे काही होईल पुढे, आता विचार नाही करायचा. आन्सर की कधी येईल, कमेंटमध्ये आलेत लोकांचे मेसेज की सर आन्सर कधी येईल, आन्सर की कधी येईल. राहू द्या ना, जरा शांत घ्या ना, निवांत घ्या, येऊ द्या 10-15 दिवसांनी येऊ दे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तोपर्यंत आपलं आपलं काम करा, छानपैकी फोकस ठेवा, जे काही चालू आहे टार्गेट ते ठेवा, अदरवाईज 2-4 दिवस आराम करा. ज्यांचं कंबाईनला झालं नाही त्यांनी काय करायचं, ज्यांचं कंबाईनला झालं नाही त्यांनी सांगतो उद्याची एक्झाम द्यायची तर द्या रविवारची, अदरवाईज सरळ सरळ 4-5 दिवस पूर्णपणे अभ्यासातून ब्रेक घ्या, कंप्लीट ब्रेक घ्या आणि अभ्यासाच्या व्यतिरिक्त गोष्टी वाचा, राईट. वाचन चालू राहू द्या, चांगल्या सवयी चालू ठेवू द्या. मग काही लोक जिम जॉईन करतील, वेळ भेटलाय सर, काही हरकत नाही. काही लोक हॉबीज डेव्हलप करतील, चालेल, काही हरकत नाही. काही लोक प्लान बीचा विचार करतील, सुंदर आहे, तो गोष्ट करायलाच पाहिजे, राईट ना. त्याच्याविषयी आपण पुन्हा एकदा पुढे बोलू. मग हा तुकाराम महाराजांचा अभंग किंवा काय म्हटलं यामध्ये, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चितीने पावलो विसावा, खुटलिया धावा तृष्णेची या, कवतुक वाटे जलिया वेचाचे, नाव मंगळाचे तेने गुणे, तुका म्हणे मुक्ती परिनिली नोवरी आता दिवसचारी खेळीमेळी. म्हणजे आता सगळं मिळालेलं आहे, राईट ना. म्हणजे प्रिलिम झाली, मेन्सला अपेअर होतो, मेन्स दिली, जेवढं वाचलं तेवढं छान डिलिव्हर करून आलो. आता तुम्ही काय करायचं आहे, आता तुम्ही आयुष्य चांगलं जगायचं आहे. अशा अनुषंगाने तो तुकाराम महाराज म्हणतात आता इथे बरंच आहे, मुक्ती मिळाली. आपण तो मुक्तीचा वगैरे मुद्दा नको घ्यायला. म्हणजे असं तुकाराम महाराजांना जेव्हा भगवंत भेटलेला आहे तेव्हाचं हे विधान आहे. आपले भगवंत आपल्याला बोलवणार आहे MPSC इंटरव्ह्यूला आणि त्यामुळे आपण थोडंसं वाट बघू, त्याची प्रतीक्षा करू. परत एकदा त्याला सांगणार की बाबा आम्ही नवस करणार आहोत, तुला पाहावं तर लागणारच आहे, राईट. ठीक आहे, त्या अँगलने आपण त्याच्यावर लक्ष घेऊ पुढे भविष्यामध्ये काय करायचं. परंतु हा सुंदर तुकाराम महाराजांच्या ओळी मला वाटल्या की त्या तुम्हाला सांगाव्यात. आता जस्ट 2 मिनिटामध्ये जे लोक डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला किंवा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला माझ्याकडे होते आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला नवीन लोकांना तुमची जबाबदारी आहे की आम्ही शेवटपर्यंत ऑब्जेक्टिव्हच्या शेवटच्या एक्झामपर्यंत अगदी 15-20 दिवस अगोदर सुद्धा आपण आपल्या मेन्सच्या बॅचच्या लोकांची टेस्ट सिरीज घेतली होती, 3 दिवसाचा राऊंड घेतला होता. म्हणजे आपण शेवटपर्यंत एफर्ट्स घेतले होते. ॲज अ टीम म्हणून पूर्ण step up academy दिसते, फक्त एकच चेहरा नाही, आपल्याकडे खूप सारी टीम आहे. मग ह्या सर्व लोकांना समोर ठेवून आम्ही परत एकदा डिस्क्रिप्टिव्हच्या बॅचेस सुरू केलेल्या आहेत. त्या बॅचमध्ये आत्ता सध्या NCERT state बोर्डचे फ्री लेक्चर चालू आहे ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने. 26 मे पासून लेक्चर चालू आहे आणि इन्स्पायर 2.0 ही स्कॉलरशिप आहे 8 जूनला, ज्याच्यामध्ये फक्त स्टेट बोर्ड आणि NCERT वर डेटा विचारला जाणार आहे. 8 जूनची एक्झाम, याच्यानंतर तुम्हाला स्कॉलरशिप पहिल्या 10 लोकांसाठी आहे आणि बाकीच्या लोकांनी एक्झाम दिली की तुम्हाला त्याच्यामध्ये विशेष सवलत सुद्धा बॅचमध्ये असणार आहे. त्यामुळे जे लोक डिस्क्रिप्टिव्ह बॅचसाठी जॉईन करणार आहेत त्यांच्यासाठी ही प्रारंभ नावाची बॅच आहे. जे नवीन आहेत त्यांनी ही बॅच जॉईन करणं अपेक्षित आहे. UPSC आणि MPSC, MPSC असेल तर मराठी माध्यमातून, UPSC असेल तर इंग्रजी माध्यमातून, या पद्धतीने आम्ही कव्हर करतोय. 25-26 ला ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने सेशन चालू होणार आहे 16 तारखेपासून. त्यामुळे जे लोक स्टेपअपला जॉईन आहेत अगोदरपासून त्यांची जबाबदारी आहे, तुम्ही ब्रँड अँबॅसेडर आहात की तुम्हाला आपल्या स्टेपअपचा फायदा झाला तर त्यांनी आवर्जून या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवा, तुम्हाला ही 100% तुमची जबाबदारी असणार आहे. आणि जे कंबाईनसाठी अभ्यास करताय त्यांच्यासाठी 2025 ला आपण निश्चय बॅच घेऊन आलेलो आहोत. निश्चय बॅचमध्ये पुन्हा एकदा पूर्व आणि मुख्य एकत्रित इंटिग्रेटेड बॅच असेल. यामध्ये पूर्ण फोकस हा जोरदार याच्यावर पूर्व परीक्षेवर असेल आणि त्यानंतर मुख्य परीक्षेवर आपण फोकस करू. पूर्व परीक्षा झाल्यानंतर त्याचं शेड्यूल सोमवारी त्याची काय आहे 9 जूनला <clears throat> open session आहे संध्याकाळी 5 वाजता आपल्या गांजवे चौकातल्या ठिकाणी आणि 16 तारखेपासून बॅच सुरू होणार आहे, राईट. ठीक आहे, तर जे जे लोक आत्ताच्या स्टेपअपला वेगवेगळ्या माध्यमातून जॉईन झाले त्यांच्यासाठी ही भूमिका आहे की त्यांनी या बॅच विषयी बाकीच्या लोकांना कळवावं. ठीक आहे, राईट. आता अजून काही यामध्ये? येस, 2 मिनिटांमध्ये काही प्रश्न आहे का? <clears throat> Okay, ठीक आहे. काही कमेंट असतील तर त्या किंवा काही तुमचे प्रश्न असतील तर ते मी घेतो. येस, Krishna Mane, thank you. मला स्टेट बोर्ड NCERT notes पाहिजे. आमिर शेख, स्टेट बोर्ड NCERTची जी बॅच आहे ना, तर ती बॅच ऑनलाईन पद्धतीने फक्त 100 रुपीजमध्ये चालू आहे. आम्ही 100 रुपीजमध्ये घेतोय. ऑफलाईनला आम्ही झेरॉक्स आणि लेक्चर्स फ्रीमध्ये चालू आहे. पण जे लोक ऑनलाईन जॉईन होत आहे ॲपवर, त्यांना मात्र 100 रुपीजची बॅच जॉईन करायची आहे. आपलं ॲप स्टेपअप अकॅडमीचं ॲप आहे, तुम्ही चेक करा. येस, त्यानंतर होपफुली तुम्हाला काही अडचण नसेल. Yes, thank you Sharad. Yes, thank you sir, तुम्ही आमच्या या प्रवासात मोलाची साथ दिल्याबद्दल, कायम आमच्यासोबत राहिल्याबद्दल thank you Sharad, thank you very much. Yes, stronger, all of the above. हा कळेल आन्सर की आल्यानंतर काय होत आहे. डोंट वरी, छानपैकी एक्झाम दिलेली, आता शांत राहा, काही टेन्शन घेऊ नका. Shalaka More, thank you so much. तुमच्या अप्रोचचा खूप हेल्प झाली, होणारच होती. लक्षात घ्या, आम्ही जेव्हा काहीतरी गोष्टी सांगतो त्याच्यामागे खूप सारे एफर्ट्स असतात आणि त्या एफर्ट्सचा फायदा आम्हाला झालेला आहे. मी पास झालेलो आहे, मी पास झाल्यानंतर या गोष्टी सांगतो, याचा अर्थ त्याला काहीतरी एक स्टॅम्प पण आहे की बाबा माणूस पास झालाय तर सांगतोय तर काहीतरी कामाचं आहे. त्यामुळे तुम्ही पण विश्वास ठेवता आणि त्याच्यानंतर तुम्ही एक्झाम हॉलमध्ये एक्झिक्यूट करता, राईट? ठीक आहे, तर त्या अनुषंगाने तुमचेच यश आहे ते, आम्ही फक्त त्याला माध्यम आहोत, कारण आहोत. येस, संजय लोंढे, शेवटचे ऑब्जेक्टिव्ह मेन द्यायचं भाग्य मिळालं, खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी तुम्हाला पण. संजय, गुड इव्हनिंग. जे GS 3 explanation देणार आहे अभिषेक, पण इतक्या लवकर नाही, थोडंसं मलाही वेळ पाहिजे, माझंही प्रिपरेशन बाकीच्या डिस्क्रिप्टिव्ह बॅचच्या अनुषंगाने लेक्चर्स किंवा प्रिलिमच्या बॅचेस त्या अनुषंगाने चालू आहे, त्यामुळे लगेचच लगेचच एवढं होणार नाही. Yes Anchal, thank you. Yes, thank you very much. Yes yes, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, thank you. Yes, good evening Krishna Mane. Vaijnath Karale, हां, कंबाईनची फीज आत्ता सध्या आपल्या कंबाईनच्या बॅचची फीज 17,999 आहे, प्रिलिम आणि मेन्स दोन्ही पण. आणि तुम्हाला याच्यामध्ये जर तुम्ही ऑफलाईन जॉईन होताय तर याच्यामध्ये अजून डिस्काउंट आहे पहिल्या काही ॲडमिशनसाठी, एक 10 किंवा 20 ॲडमिशनसाठी बहुतेक आहे. आणि ऑनलाईनला ही फी पुन्हा एकदा 14,999 आहे आणि ही फी पुन्हा एकदा ऑनलाईनसाठी सुरुवातीच्या काही ॲडमिशनसाठी डिस्काउंटमध्ये आहे. त्यामुळे पहिल्यांदा आम्ही एवढी फी ठेवली आहे. छानपैकी ज्यांना ॲडमिशन घ्यायचं त्यांनी पूर्व आणि मुख्य एकत्रितपणे आपण यावेळी प्रिपेअर करणार आहोत. छानपैकी कोणताही मुद्दा आपल्या लक्षात घ्या, टेस्टवर खूप जास्त भर असतो. जे लोकांनी जॉईन केले त्यांना सगळ्यांना माहिती आहे की टेस्टमधून खूप चुका कळतात आणि ऑब्जेक्टिव्ह एक्झाममध्ये पर्टिक्युलरली कंबाईनच्या एक्झाममध्ये तुम्हाला जेवढ्या टेस्ट तुम्ही सॉल्व्ह करणार आहात तेवढ्या टेस्ट छानपैकी जर झाल्या तर तुम्ही म्हणजे चुका अवॉइड होतात आणि मार्क्स वाढतात, राईट? त्यामुळे त्याच्यावर छानपैकी विश्वास सोडवा, विश्वास ठेवा आणि काम करत राहा. येस, माझा मित्र आहे क्लासवरती. ओके ओके, मित्राला नाही भेटणार आमिर, तुम्हाला यावं लागेल इथे क्लासमध्ये बसावं लागेल. अदरवाईज तुम्ही ऑनलाईन करत असाल तर त्याच्या PDF तुम्हाला ॲपवर मिळतील, PDF तुम्ही घेऊ शकता. ओके, एक्झाममध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना बॅक माइंडला तुमचा आवाज घुमत होता. Thank you, thank you. बरेच लोक मला हे सांगतात की HRD पॉलिटीच्या पेपरमध्ये काय करतोय, घेऊन जा, विचार कर, क्वेश्चन कसा आहे, 1 2 3 4 प्रायोरिटी आहे, चेक कर, या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगता. याचा अर्थ तुम्ही ते जीव लावून लेक्चर बघितलेले असता आणि त्यामुळे तो आवाज माझा तुमच्या डोक्यामध्ये बसलेला असतो, राईट? ठीक आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल thank you. Avinash, yes, thank you sir, throughout आपण सोबत होतो. Thank you Avinash. छानपैकी अभ्यास चालू ठेवा, ब्रेक घ्या. जे लोक ब्रेक घेऊ इच्छितात त्यांनी कृपया ब्रेक घ्या, वेगळ्या पुस्तकं वाचा, वेगळ्या हॉबीज डेव्हलप करा. आणि ज्या लोकांना असं वाटतं की आता सर मेन्स दिली आहे, कंबाईनला नाही झालेलं, आता डिस्क्रिप्टिव्हचं पॅटर्न करावं का, तर याच्यामध्ये मी I will suggest की जर 4-5 वर्ष ऑलरेडी मेन्स दिलेली आहे आणि आत्ता 24ची मेन्स दिली तर लगेच डिस्क्रिप्टिव्ह स्विच करू नका. तुमचा तुमचा प्लान बी वर्कआउट करा किंवा ग्रुप बीचं जे एक्झाम आहे त्याच्याकडे फोकस करू शकता तुम्ही येणारी. Yes, thank you, thank you Snehal. HRDच्या पेपरला आवाज किंवा तुमचा रिव्हिजन आठवत होती. Thank you, thank you. Yes, चला आता यामध्ये आपण जे काही करतो आहोत, राईट, म्हणजे आत्ताच्या सेशनला मी आत्ता जे काही तुम्हाला सांगितलं किंवा जे बॅचविषयी, बॅचचा मुद्दा तुम्हाला कळाला का? प्रारंभ नावाची UPSC MPSC batch आहे, पूर्ण फॅकल्टी वेगवेगळी आहे. आपण डिस्क्रिप्टिव्ह बॅचसाठी पूर्ण फॅकल्टी आपल्याकडे नवीन आहे, सर्वांनी ॲटलिस्ट UPSCचा इंटरव्ह्यू दिलेला आहे. आणि आपल्या या फेजमध्ये म्हणजे आता आपण जाऊयात पुढच्या फेजवर की जिथे या गोष्टीसाठी मी आज आलो होतो. तर सगळ्यात पहिला मुद्दा, आता काय करावं ही भूमिका आहे. तर काय करायचं याच्यामध्ये मी म्हणेल की एक दोन दिवस ब्रेक घ्या आणि ज्यांना ब्रेक घेण्याचा म्हणजे वाव आहे त्यांनी मोठा ब्रेक घ्या. म्हणजे कंबाईनच्या मेन्सला नाही, ज्यांचे कंबाईनच्या मेन्सला नाही झालेलं त्या लोकांनी एक 4-5 दिवस घरी जाऊन या. 4-5 दिवस घरी नसेल राहायचं तर 2-4 दिवस राहा, परत या आणि मग पुढच्या प्लॅनला वर्कआउट करा कंबाईनसाठी. जे कंबाईनच्या मेन्सला आहेत त्यांना 4 दिवस नाही तर त्यांना 2 ते 3 दिवसाचा वेळ आहे, त्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला परवडणार नाही ब्रेक घेण्याचा. आणि आल्या आल्या काहीच वाचायचं नाही, फक्त पेपर सोडवा, फक्त पेपर सोडवायचे, मग फक्त पेपर सोडवा. आता जे कंबाईनचे लोक आहेत, राईट ना, फक्त कंबाईनचे म्हणजे राज्यसेवा नाही, फक्त कंबाईनचे लोक, त्यांनी काय केलंय मागच्या काही दिवसामध्ये, त्यांनी मराठी आणि इंग्लिश छानपैकी अभ्यास करून ठेवलेला आहे, राईट ना. मराठी आणि इंग्लिशचा अभ्यास चांगला झालेला आहे, GS तुमचा ऑलरेडी वाचून झालेला आहे. आणि या राज्यसेवेच्या लोकांपेक्षा तुमच्या टेस्ट, नंबर ऑफ टेस्ट तुम्ही जास्त सॉल्व्ह केलेले असतील. मी कमीत कमी 20चं टार्गेट ठेवलेलं आहे. आपल्या स्टेपअपच्या 5 दुने 10 टेस्ट आहेत, राईट. टोटल 6 पेपर झालेले आहेत आणि त्याच्यानंतर पुढच्या वीकमध्ये आता पुढच्या टेस्ट असणार आहेत ज्या राहिलेल्या 2. त्यामुळे जे राज्यसेवेचे लोक असतील त्यांना प्रॅक्टिस म्हणून करायचं असेल तर 8 आणि 15ला असे 2 पेपर असतील आपले, ज्यामध्ये आपण काय करणार आहोत, आपल्याकडे टेस्टच्या स्वरूपामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, राहिलेल्या टेस्टसाठी प्रॅक्टिस म्हणून एक्झाम द्यायची असणार आहे. जर त्यांना द्यायची त्यांनी ते 2 पेपर जॉईन करू शकता, परंतु नसेल जॉईन करायचे त्यांनी क्लासरूममध्ये सॉल्व करा किंवा अभ्यासिकेत सॉल्व करत असताना, क्लासरूममध्ये किंवा अभ्यासिकेत पेपर सॉल्व करत असताना 10-10 लँग्वेजचे पेपर आणि 10-10 GSचे पेपर ॲटलिस्ट एवढे सॉल्व करायची तयारी ठेवा, राईट ना. स्टेपअपच्या सर्व टेस्ट सिरीज झेरॉक्स सेंटर उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही तिकडून सुद्धा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही, राईट. ठीक आहे, त्यामुळे आत्ता माझ्यासाठी <coughs> ओके ओके, thank you Ganesh. हां डेव्हिल, ओके, एच डिपेंड आहे, HRDचा तुमचा गेम झाला असेल तर व्हेरी गुड, काही हरकत नाही. आत्ता त्याच्यावर नका हे करू, निष्कर्ष काढू, जे काही मार्क्स येतील ते मार्क्स त्यावेळी बघूया. Thank you बोलायचं एक्झाम हॉलमधील सगळ्या गोष्टीला. येस, ॲटिट्यूडमुळे पॉझिटिव्हिटी आली. Yes Mayur, that is very much important. Yes. त्यानंतर आत्ता सध्या जी भूमिका असायला पाहिजे, राज्यसेवा मेन्स देऊन आलेले लोक 1-2 दिवस आराम करतील, जे कंबाईनला आहेत, जे कंबाईनला नाही आहे ते 1-2 दिवस नाही, त्यांना एखादा आठवडा आराम करायला वाव आहे. परंतु पुन्हा एकदा जे लोकांना वाटतं की सर खूप दिवस झाले अभ्यास करतो, त्यांनी प्लान बीचा विचार करा. प्लान बी हा राज्यसेवा आणि कंबाईन सोडून इतर गोष्टींचा असायला हवा, तर तो प्लान बी असेल. अदरवाईज परत एकदा वेगळी स्पर्धा परीक्षा हा प्लान बी नसायला पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की घरून एखादं वर्ष अजून मिळू शकतं, तर मग कंबाईनकडे किंवा डिस्क्रिप्टिव्हकडे फोकस करू शकता. बट तुमचे तुमचे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह गोष्टी तुमच्या तुमच्या स्ट्रॉंग पॉईंट जे आहेत तर त्याला छानपैकी ओळखून काम करावं लागेल. ठीक आहे, ओके, ठीक आहे, चालेल, ठीक आहे मग राईट. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, याच्यापेक्षा जास्त आपण परत एकदा उद्या परवा भेटू. कंबाईनच्या एक्झामसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जे लोक गट क ची एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी छान अटेम्प्ट करून या. मोस्ट प्रॉब्ली जर शक्य झालं तर उद्या मी व्हिडिओ बनवेल, अदरवाईज आत्ता शुभेच्छा घेऊन टाका, छानपैकी अभ्यास करा, रेस्ट करा. तुम्ही एक्झाम मेन्सचे, राज्यसेवेचे मेन्सचे दिलेले लोक पुन्हा एकदा काय करायचं हा गोंधळ आहे, तर रेस्ट घ्या. आत्ता काहीच विचार करू नका, 2-3 दिवस काहीतरी मार्ग निघेल. तुम्हाला अभ्यास करायला थोडासा अभ्यासाच्या व्यतिरिक्त गोष्टी वाचा, व्हिडिओ बघा, नोट्स काढा. यूट्यूबवर व्हिडिओ बघत असताना नोट्स काढा, शक्यतो सवय लावा की यूट्यूबवरचा कोणताही व्हिडिओ विदाऊट पेन मी बसणार नाही, वही पेन घेऊनच बसेल, जेणेकरून कोणतीही गोष्ट बघितली नंतर मला ज्या गोष्टी कामाच्या वाटतात त्या छानपैकी नोट डाऊन करून ठेवेल, राईट. या पद्धतीने विचार करा. आणि पुढच्या काही दिवसामध्ये येस संजय, मी सांगतो ऑफलाईनला लास्ट 2 पेपरची फीज कमी करण्यासाठी सांगतो सोमवारी, त्याच्याबद्दलचं ॲडमिशन तुम्ही सोमवारी मंगळवारी येऊन घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
मला एक विचारायचं आहे, कोणामुळे आपला निगेटिव्ह होत असेल तर काय करावं? पूजा मॅडम, कोणामुळे जर तुमच्या वर निगेटिव्ह प्रभाव होत असेल तर याचा अर्थ तुम्ही बिनकामाच्या लोकांना तुमच्या आयुष्यात बिनकामाची संधी देत आहात. आलं लक्षात, राईट? तर अशा लोकांना वेळीच दूर केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक प्रभाव होईल किंवा प्रगती होईल. अदरवाईज तुम्ही एखाद्याला वाईट वाटेल, त्याला काय वाटेल, मी काही बोलले तर याचा विचार करत बसाल तर तुम्ही आयुष्यभर चुका करत राहाल आणि तुमच्या लक्षातच येणार नाही की मी फक्त कोणाला तरी खुश ठेवायचं आहे म्हणून जगते आहे. त्या गोष्टीसाठी जगतोय का आपण? नाही. त्याच्यामुळे वेळीच समजलं ना की ही व्यक्ती आपल्यासाठी योग्य नाही, कट करा आयुष्यातून. सगळ्यांना खुश ठेवणं तुमची जबाबदारी नाही. कळालं का? येस येस येस, ठीक आहे, thank you. चला संजय, कळून जाईल तुम्हाला. Yes, thank you Yuvraj, thank you Avinash, thank you Rupali. चला मी थांबतोय. सर्वांना खूप सारं thank you. तुम्हाला पुढच्या अभ्यासामध्ये, इथून पुढच्या प्रवासामध्ये step up academy तुमच्याबरोबर असेल. तुम्ही छानपैकी प्रिपरेशन करत राहा. तुम्हाला जर 1 to 1 भेटायचं आहे, मेन झाल्यानंतर सरांना भेटायचं आहे, वेळ द्यायचा आहे किंवा वेळ घ्यायचा आहे आणि भेटायचं आहे, तर मी उद्या संध्याकाळी 4 वाजता आहे किंवा पुढच्या वीकमध्ये सुद्धा इव्हिनिंगला असेल, तर त्यावेळी जे लोक येतील त्यांनी कृपया फोन करून अगोदर ऑफिसमध्ये फोन करा आणि वेळ घ्या आणि पोहोचा. पुढच्या भविष्यातील तुमच्या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच राज्यसेवा मेन्स दिलेल्या लोकांसाठी इंटरव्ह्यूचं सेशन अरेंज करणार आहोत, तर त्याच्यावर पुढच्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा बोलूयात. ठीक आहे, thank you very much आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. मी थांबतो आहे. Thank you very much. All the very best. Thank you.